खुशखबर, खुशखबर, खुशखबर! या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये MSCIT शिकण्याची सुवर्ण संधी. बिलोली आणि परिसरातील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. मोईज इनामदार सरांचे मागील 15 वर्षापासून सुरू असलेले new bytes computer institute MSCIT व MKCL चे अधिकृत प्रशिक्षण आणि परीक्षा केंद्र. आता तुमच्या यशाचा मार्ग होईल आणखी सोपा आणि सहज. तुमच्या पाल्यांना खरी गरज आहे ती या डिजिटल युगातील स्पर्धेत टिकण्याची आणि नव्या ग्लोबल युगात आत्मविश्वासाने वावरण्याची. यासाठी MS Office, Windows 10, Google Tools, AI technology आणि स्मार्टफोनमधील 200हून अधिक डिजिटल स्किल्स शिकवणारा अद्ययावत अभ्यासक्रम असणारा कोर्स म्हणजेच MSCIT. New byte computer इन्स्टिट्यूटचे ठळक वैशिष्ट्ये: 100% दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण, 30 कम्प्युटर असलेली भव्य AC lab, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, महिला व मुलींसाठी स्वतंत्र बॅच, बस स्टॉप पासून अगदी जवळच्या अंतरावर, प्रत्येक आठवड्यात सराव परीक्षा, ई लर्निंगच्या माध्यमातून हायटेक शिक्षण आणि तेही सहज, सोप्या आणि आपल्या मातृभाषेत. शांत व गोंगाटमुक्त परिसर, प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र कॉम्प्युटर, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे. याशिवाय आमच्याकडे निमशासकीय पदाच्या नोकरीसाठी अनिवार्य असलेला मराठी इंग्रजी टायपिंग कोर्स उपलब्ध आहे. आपण कुठे शिकतो आणि काय शिकतो याला नक्कीच महत्त्व आहे. आमच्याकडे MSCIT course करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत असंख्य बक्षिसे, ज्यामध्ये laptop, desktop computer, smart watch यासारखे अनेक बक्षिसे. तरी आमच्या न्यू बाईट्स कॉम्प्युटर सेंटरमध्ये प्रवेश घ्या आणि बक्षिसे जिंका. चला मग, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा आणि डिजिटल युगाचे साक्षीदार व्हा. संपर्क करा: Moiz Inamdar sir, new bytes computer institute, Patte Bapurao रंगमंच समोर, कुंडलवाडी रोड, बिलोली. मोबाईल नंबर 7774954261 आणि 8208223262. न्यू बाईट्स कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट, आपले स्वप्न साकार करा.
द्यावी मायेची पाभर आणि हाताला आधार, येता क्षण कसोटीचे द्यावा विश्वासाचा धीर. संगणक विद्या देई झेप घेण्यासाठी बळ, खुले पंखांसाठी आता निळे विस्तीर्ण आभाळ.
उन्हाळ्याची सुट्टी म्हणजे गप्पा गोष्टी, उन्हाळ्याची सुट्टी म्हणजे मज्जा मस्ती, उन्हाळ्याची सुट्टी म्हणजे MSCIT.